नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, central bank of India अंतर्गत सफाई कर्मचारी कम सब स्टाफ या पदांसाठी भरती निघालेली आहे. या संदर्भाची जाहिरात मित्रांनो जे आहे पब्लिश करण्यात आलेली आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशनची प्रोसेस वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून सुरू झालेली आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख नऊ जानेवारी दोन हजार चोवीस राहणार आहे. यासाठीची अप्लिकेशन फी जर बघितली मित्रांनो तर S C, S T, P W D, ex सर्व्हिसमॅनसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये राहणार आहे. तर इतर सर्व कॅटेगरीसाठी यासाठीची फी आठशे पन्नास रुपये यामध्ये आकारण्यात येणार आहे. यासाठीचं जे एक्झामिनेशन आहे ही फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये कंडक्ट करण्यात येणार आहे आणि लोकल लँग्वेज टेस्ट जी आहे ही मार्च दोन हजार चोवीसमध्ये कंडक्ट करण्यात येईल आणि त्यानंतर तुमचं यामध्ये सिलेक्शन जी लिस्ट आहे ही एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत लावण्यात येणार आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो तुम्हाला सबऑर्डिनेट स्टाफ कॅडरमध्ये जे आहे काम करण्याची संधी यामध्ये देण्यात येणार आहे. यामध्ये जे सॅलरीचं जे स्ट्रक्चर आहे हे त्यांनी यामध्ये दर्शवलेलं आहे, ज्यामध्ये अठ्ठावीस हजार एकशे पंचेचाळीस रुपये जे आहे हायेस्ट सॅलरी आहे, तर मिनिमम सॅलरी सोळा हजार पाचशे रुपये तुम्हाला यामध्ये दिली जाईल. यानंतर जे आहे बेसिक पे, नंतर D A, H R A, C C A आणि इतर जे पण अलाउन्सेस राहतात ते तुम्हाला यामध्ये दिले जाणार आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये जर बघितलं तर ऑल इंडिया कॅन्डिडेट यामध्ये एलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता. यामध्ये वॅकन्सी जी आहे या झोन निहाय त्यांनी दिलेल्या आहे. यामध्ये एकतीस मार्च दोन हजार तेवीसपर्यंत तुमचं एज कॅल्क्युलेट करण्यात आलं आहे, ज्यामध्ये तुमचं एज कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त सव्वीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशनमध्ये सूट त्यांनी दिलेली आहे. ओ बी सी नॉन क्रिमिनलसाठी तीन वर्षाची सूट आहे आणि दिव्यांग उमेदवारासाठी कमीत कमी दहा वर्षाची सूट त्यांनी यामध्ये दिलेली आहे. यानंतर इतर जो तपशील आहे खाली त्यांनी दिलेला आहे. यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितली मित्रांनो तर इयत्ता दहावी पास असणे गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही ज्या राज्यातून अर्ज करत आहात, जसे की आपण महाराष्ट्रातून जर अर्ज करत असाल तर तुम्हाला जे लोकल लँग्वेज आहे त्याचं ज्ञान असणे गरजेचं आहे. सोबतच तुम्ही ज्या राज्यासाठी अर्ज कराल त्या राज्याचे तुम्ही रहिवासी असणे गरजेचं आहे. अशा प्रकारच्या दोन अटी त्यांनी यामध्ये सांगितलेल्या आहे. यानंतर इतर जे तपशील आहे मित्रांनो तो खाली त्यांनी दिलेला आहे, जसे की एक्झाम पॅटर्न काय राहणार आहे त्याविषयीची माहिती. तर आपण नोटिफिकेशनच्या खाली जाऊया आणि त्या संदर्भाची माहिती जाणून घेऊया. तर यामध्ये जे आहे येथे दिलेलं आहे मित्रांनो की जे एक्झामिनेशन आहे यामध्ये ऑनलाईन एक्झामिनेशन कंडक्ट करण्यात येईल, ज्यामध्ये इंग्लिश लँग्वेज जे आहे पेपरमध्ये जे आहे ज्यामध्ये इंग्लिश लँग्वेजचा पेपर इंग्लिशमध्ये राहील दहा मार्क्ससाठी, त्यानंतर जनरल अवेअरनेस वीस क्वेश्चन, त्यानंतर जे आहे एलिमेंटरी अर्थमॅटिकचे वीस आणि सायकोमॅट्रिक टेस्ट रिझनिंगचे वीस, अशा प्रकारे सत्तर मार्क्सचा पेपर राहणार आहे. नव्वद मिनिटं टायमिंग यामध्ये तुम्हाला दिला जाईल. यानंतर तुमची लोकल लँग्वेज टेस्ट राहील, ज्यामध्ये जे आहे तीस मार्काची ही टेस्ट राहील, तीस मिनिटे टाईम तुम्हाला यामध्ये दिला जाईल. यामध्ये जे आहे जे एक्झामची लँग्वेज आहे ज्यामध्ये महाराष्ट्रासाठी अर्ज करत असाल तर इंग्री इंग्रजी, हिंदी आणि मराठी तसेच कोकणी इत्यादी भाषेमध्ये तुम्हाला पेपर देता येणार आहे. यानंतर जे आहे खाली त्यांनी दिलेलं आहे एक्झामिनेशन सेंटरबद्दलची माहिती. तर महाराष्ट्रामध्ये जर बघितलं मित्रांनो तर मुंबई मेट्रोपॉलिटन झोनल ऑफिस, त्यानंतर पुणे आणि नागपूर आणि इतर जे आहे यामध्ये एक्झामिनेशन सेंटरचे डिटेल्स खाली त्यांनी दिलेली आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो आणखी काही डिटेल्स दिलेले आहे, जसे की तुम्हाला पासपोर्ट साईज फोटोग्राफ अपलोड करायचा आहे, त्यानंतर सिग्नेचर अपलोड करायचे आहे, त्यानंतर हँड रिटन डिक्लरेशन, त्यानंतर जे आहे लेफ्ट थंब इम्प्रेशन हे तुम्हाला अपलोड करावं लागेल फॉर्ममध्ये. तर त्यासाठीची साईज वगैरेची इन्फॉर्मेशन तुम्हाला या नोटिफिकेशनमध्ये दिलेली आहे. पान नंबर एकोणीसमधील जे पॉईंट नंबर चार आहे त्यामध्ये डिक्लरेशनचा फॉर्मॅट त्यांनी दिलेला आहे. या फॉर्मॅटमध्ये जे आहे तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे, डिक्लरेशन स्वतःच्या हाताने लिहायचं आहे आणि त्यानंतर त्याची स्कॅन करून तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे फॉर्ममध्ये. तर यासाठी अप्लाय तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करणे गरजेचं आहे. तर मित्रांनो तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. पान नंबर खाली एकोणतीसच्या जवळपास मित्रांनो जे आहे व्हॅकन्सीजची डिटेल्स दिलेली आहे की कोणत्या ठिकाणी किती व्हॅकन्सी आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता महाराष्ट्र रिजनमध्ये जे आहे टोटल व्हॅकन्सी एकशे अठरा आहे, ज्यामध्ये कॅटेगरी वाईज व्हॅकन्सीजचे डिटेल्स वेगवेगळी त्यांनी दिलेली आहे. तर यासोबत खाली जर तुम्ही आणखी गेले तर तुम्हाला जिल्ह्यानिहायसुद्धा जागा यामध्ये पाहायला मिळतील. जसे की महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर अमरावती, नागपूर, अहमदनगर, औरंगाबाद, नाशिक आणि पुणे असं या रिजनमध्ये जे आहे व्हॅकन्सीजची डिटेल्स त्यांनी यामध्ये दर्शवलेली आहे. एक्झामिनेशन सेंटर जर बघितले तर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एक्झामिनेशन जे आहे ही कंडक्ट करण्यात येणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठीची ऑनलाईन अप्लायची लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.